Hello guys, welcome back to my vlog आणि स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही चाललो आहे वोटिंगसाठी आणि तुम्हाला समजलंच असेल ह्या सुंदर अशा व्ह्यूवरून की मी कुठे आहे. तर मी आहे माझ्या सुंदरशा छानशा ह्या गावी आणि तुम्ही पाहू शकता ही क्लिअरिटी, हा निसर्गरम्य परिसर. ओ हो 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 हो, मुंबईमधून इकडे एका दिवसासाठी येऊन पण एवढं खुश होते सिरियसली. सकाळी सातला मी आली, पोहोचली. ट्रॅफिकमुळे आम्हाला थोडा लेट झाला आणि ह्या रस्त्याशी माझ्या खूप आठवणी जोडलेल्या आहेत. माझं कॉलेज आणि माझं नाईन टेन्थचं जे स्टडी आहे ते गावीच झाल्यामुळे तुम्ही पाहू शकता हा आम्ही ह्याला पेरवाचा माळ असं बोलतो. इकडे खूप पार्ट्या होतात, भरपूर मुलं मुली इकडे येऊन पार्ट्या करतात छान, सगळे ग्रुप्स वगैरे येऊन. आणि माझ्या गावी वोटिंगसाठी आली मी माझा मत द्यायला. तर माझं पहिलंच वोटिंग आहे हे. आणि ब्लॉग बनवायचं असं काही माझं नक्की नव्हतं, पण मी विचार केला आता एवढं छान माझ्या गावी आले तर का मिस करायचं, एक ब्लॉग बनवू शकते मी, आहे माझ्याकडे टाईम आज, त्याच्यामुळे मी आज ब्लॉग शूट करते. आणि माझे पप्पा, माझी मम्मी, माझी दीदी आणि माझी काकू आम्ही सगळे मिळून चाललोय वोट करायला. तर मी तुम्हाला आता माझ्या काकूला दाखवणार आहे. काकू आणि आम्ही चाललो आहे वोटिंगला. तर बघू शकता माझी काकू किती सुंदर दिसते.
हम्म.
आणि आम्ही चाललोय वोट करायला आणि दीदी पण चालली आहे, तुम्ही पाहू शकता दीदी, पप्पा आणि मम्मी आणि आम्ही सगळेच चाललोय वोटिंगसाठी.
हं. हं, पैसे कमवायला.
<laughs> काकू पैसे थोडी घेणार आहे आपण, तर आम्ही पैसे वगैरे काय नाही घेणार. आम्ही खूप चांगले लोक आहे. फक्त आम्हाला हजार रुपये देण्यात आले आहेत ट्रॅव्हलिंग खर्च.
म्हणजे काय?
ट्रॅव्हलिंग खर्च म्हणजे अजून तो देण्यात नाही आला, असं बोललेत की मुंबईवरून येणार वगैरे. आणि ही वाईटीची फुलं आहेत तुम्ही पाहू शकता. आणि अशी खूप प्रकारची, खूप म्हणजे खूप प्रकारची फुलं माझ्या ह्या सुंदरशा अशा जंगलामध्ये येतात. हे जंगल आहे आमचं हक्काचं, महाबळेश्वरकरांचं. आणि बघा काय व्ह्यू आहे, हा हा हा, अरे यार जन्नत आहे हे सगळं, स्वर्गापेक्षा पण सुंदर आहे आमचं असं गावाला भारी वातावरण, सुंदर निसर्गरम्य परिसर आणि हे काय शांती शांती. मुंबईच्या ह्या दगदगीच्या जीवनापासून सुटकारा भेटल्यानंतर इकडे आल्यानंतर अशी मनाला शांती, मनाला शांती इकडे भेटते ना, तिच्यासाठी मुंबईमध्ये आपण किती पण सुट्ट्या घेतल्या, किती पण फिरायला गेलो ना, तरी ही शांती भेटत नाही जी इकडे आल्यानंतर भेटते. आणि इकडे आल्याला तुम्ही कधीतरी या महाबळेश्वरला. आणि महाबळेश्वर खूप लांब पण नाही आहे, सात किलोमीटरच आहे, सात तास लागतात मुंबईमधून. जास्तीत जास्त ट्रॅफिकमध्ये असाल तर दहा तास. तर तुम्ही एकदा तरी यायलाच पाहिजे महाबळेश्वरला. व्हिजिट करा, पहा सगळे छोटे छोटे गावं, इकडचा पण परिसर. आणि तसं तर आमच्या गावाला सारखे पब्लिक असतेच, बट जे लोक कधी नाही आलेत त्यांनी पण या. बजेटनुसारच आहे, असं नाही की जास्त पैसे वगैरे खर्च होतात. तुम्ही पाच हजारामध्ये पण मस्त फिरू शकता महाबळेश्वरला. ट्रॅव्हल्स वगैरे आहेत, बसेस आहेत, एस टी आहेत. तर तुम्ही या, फिरा महाबळेश्वर, खूप छान आहे महाबळेश्वर. तर माझं तुम्हाला सांगणं असेल, लाईफमध्ये एकदा तरी महाबळेश्वरला या आणि फिरा. ओके, आज मला असं बोलायची पण इच्छा होती खूप, असं म्हणजे व्लॉगमध्ये असं सुचत नाही मला, पण आज सुचतंय. कारण की मुंबईमधून इकडे आल्यानंतर काय माहिती काय एवढं भारी भारी सुचतंय, असं वाटतंय बोलावं बोलावं बोलत जावं. तर मी आता जे काय बोलते मी पोस्ट पण करणार आहे. जर कोणत्या गोष्ट तुम्हाला नाही आवडलं तर सॉरी त्याच्यासाठी, आणि सोडून द्या ज्या आवडला नाही, आवडतील तेवढा आहे का. आणि खूपच खुशी वाटते, अजून गावात गेले नाही आहे, सात किलोमीटर चालत जायचं आहे खाली. म्हणजे गाड्या आहेत ज्यांच्या प्रायव्हेट आहेत त्या जातात. जसं माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला माहिती असेल, प्रायव्हेट गाड्या वगैरे जातात खाली, बट आमच्या गाड्या नाही आहेत, आमच्याकडे गाडी नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही आमच्या पायाच्या गाडीने चाललो आहे. पण कधीतरी चाललं पण तर पाहिजेच ॲक्च्युली. आम्ही तसं पण मुंबईला जास्त आपली चाल होत नाही, इकडे आल्यानंतर तर चालू शकतो आणि काही कंटाळा येत नाही आहे चालायला, भारी वाटतंय, मज्जा वाटते. हा ऊन लागलं, ऊन, थंड थंड हवा, त्याच्यामध्ये ही ऊन मस्त मस्त वाटतंय, भारी, खूप छान वातावरण आहे. आणि माझा व्लॉग खूपच मोठा होणार आहे, सो तुम्हाला दोन पार्ट येतील, फर्स्ट अँड सेकंड, थर्ड पण येऊ शकतो. जेवढं होईल तेवढं मी शूट करेन, कारण की मी आता गावात गेल्यानंतर मी विसरते शूट करायला. सगळे लोक भेटतात तर मग मी त्यांच्याशी बोलायला सुरुवात करते, मग माझं लक्षात नाही राहत ॲक्च्युली. आणि गावाला आल्यानंतर मी दिसते पण छान जरा, असं म्हणजे एक ग्लोच आलाय वेगळा, गावाला आलेलाचा आनंद चेहऱ्यावर दिसतो माझ्या पूर्णपणे. सो ते पण आहेच, भारी दिसते ना असं मला कॅमेऱ्यामध्ये माहीत नाही का असं वाटतंय, बट let's see. आणि पहा काय सुंदर आहे, काय सुंदर आहे हा व्ह्यू. एक दिवसाच्या सुट्टीमध्ये एवढे खुश झाली आहे मी, विचार करा, एक दिवसाच्या. संध्याकाळी रिटर्न जायचं आहे, आम्ही सकाळीच पोचले.